जय जय रघुवीर समर्थ. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपून टाकतो. प्रत्येक शब्द काळजाकडे पाठवण्यापेक्षा काही शब्दांना हसून अडवायला शिकावं, म्हणजेच काळजाला टोचणाऱ्या शब्दांचा अतिरिक्त भार उचलावा लागणार नाही. तुम्ही कितीही शक्ती वापरा, बुद्धी वापरा, पण नियतीने मांडलेला डाव तुम्हाला खेळावाच लागतो आणि नियतीने ठरवलेला शेवट तुम्हाला स्वीकारावाच लागतो. चूक व्यक्तीची असेल तर ती सुधारता येते, पण ती व्यक्ती चुकीची असेल तर सुधारणं कठीण आहे. संवाद हा नात्यांचा श्वास आहे. ज्यावेळी संवाद संपत जातो त्यावेळी नाते संपण्यास देखील आपोआप सुरुवात होते. समर्थ म्हणतात, सर्व दिवस सारखेच नसतात. लहानपणापासून आजपर्यंत आयुष्य जगताना कधी चांगले तर कधी वाईट असे अनुभव येतच असतात. काही मिळालेलं असतं तर काही गमावलेलं असतं. काही अपेक्षा पूर्ण होतात तर एखादी गोष्ट न मिळाल्याने काही जण दुःखीही होतात. पण वेळ कोणासाठीच कधीच थांबत नसते. जसा आलेला दिवस कधीतरी जातच असतो, तसेच आपल्या आयुष्यातही कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी टिकून राहत नाही. मग ते सुख असो किंवा दुःख असो. अरे बाळा, एकामागे एक दिवस चालतच असतात, मग आपण का थांबायचं? संकटे आणि अडचणी आपली जिद्द आणि सहनशक्ती पाहण्यासाठीच येत असतात. अरे माझ्या लेकरा, त्यातून आपण त्या परिस्थितीशी कसे दोन हात करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि बाळा, तेच मी पाहत असतो की माझ्या लेकरांमध्ये किती संयम आहे. दुःख आणि सुख एकामागे एक धावतच असतात. मुळात सुख ही एक मानसिक सवय आहे आणि ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला जितकं सुखी आणि समाधानी समजाल तितकंच तुम्ही सुखी राहाल. होय माझ्या बाळा, तुमच्या सुखी राहण्यावर केवळ तुमचाच अधिकार असतो. इतर लोक तुम्हाला दुःख देऊ शकत नाहीत. ही एक गोष्ट लक्षात आली की आयुष्य पहा कसं सोपं होऊन जातं. अरे बाळा, प्रत्येक क्षणात तू सुखी राहण्याची सवय लाव आणि सुखी राहण्याचा प्रयत्न कर आणि मग बघ, तुला ती एकदा का सवय लागली की तू आयुष्यभर सुखी राहशील. होय बाळा, आयुष्याचा प्रत्येक दिवस हा शेवटचा म्हणून जग. मनाच्या गाभाऱ्यात रात्री फुलवायची की निवडुंगाची कुंपण घालून विचार खुंटवायचे? नुसतं जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य आनंदाने जगायचं, हे तुमचं तुम्ही ठरवा. सहमत असाल तर होय टाईप करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.
समर्थ म्हणतात, अरे असं आयुष्य तर इथे सगळ्यांनाच मिळतं, पण मिळालेलं ते एक दिवस नक्कीच संपून जाईल. म्हणून रडत बसायचं का, की जे आहे त्यात समाधान मानून ते अधिक सुंदर बनवायचं, हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. आयुष्य हे आईस्क्रीमसारखं असतं. अरे बाळा, टेस्ट केली तर वितळतं आणि वेस्ट केलं तरी सुद्धा वितळतच असतं. म्हणून आयुष्य टेस्ट करायला शिका. वेस्ट तर ते तसंही होतच आहे. काय सांगावं, आज जे आहे ते उद्या असेलच याची शाश्वती नाही. म्हणून आजचा दिवस आनंदाने घालवा. काल जे होतं ते आज नाही असं म्हणत रडत बसण्यापेक्षा आज जे आहे आणि उद्या जे काही होणार आहे याचा हसत हसत स्वीकार करा. अरे बाळा, आयुष्याचा आनंद घ्यायला शिक. वेळ तर नेहमी तुमची मजाच घेत असते, त्यामुळे प्रत्येक क्षणात आनंदी राहायला शिकायचं. आज आपण एका हार्ट स्पेशालिस्ट सर्जनची कथा पाहणार आहोत, जी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकते. आजच्या काळात ती फार गरजेची आहे. हे डॉक्टर अतिशय निष्णात होते. सगळीकडे त्यांच्या कौशल्याचा बोलबाला होता. मृत्यूच्या दाढेतून अनेक जण त्यांनी बाहेर काढून जणू नवीन जीवन दिलं होतं. मात्र ऑपरेशन करण्यापूर्वी जसा एक कन्फर्म फॉर्म ऑपरेशनच्या परवानगीचा अर्ज भरून घेतला जातो, त्याच फॉर्मबरोबर हे डॉक्टर अजून एक फॉर्म भरून घ्यायचे. त्यात त्यांनी विचारलेलं असायचं की जर ऑपरेशनमुळे तुम्ही वाचलात तर बाकीचे आयुष्य तुम्ही कशा प्रकारे जगणार आहात ते इथे मला लिहून द्या. तसेच आजवरच्या जीवनात काय करायचं राहून गेलं आहे, काही असेल तर तेही लिहा. जर मला जीवदान मिळालं तर मी अमुक तमुक करेन. ऑपरेशनला गेलेले रुग्ण तो फॉर्म भरून डॉक्टरांकडे देत असत. त्यात कोणी लिहिलेलं असायचं की आजवर कुटुंबाला वेळ देऊ शकलो नाही तर आता यापुढे देईन. कोणी लिहायचं, माझ्या लहान मुलांसोबत मी भरपूर खेळेन, ते राहूनच गेलं आहे कामधंद्यांच्या नादात. निसर्गात भटकायचं, टूरवर जायचं राहून गेलं आहे, ते नक्की आता पूर्ण करणार आहे. एकाने तर हेही लिहिलं होतं की माझ्याकडून आजवर कोणाला दुखावलं गेलं असेल तर त्यांना शोधून त्यांच्याकडे स्वतः जाऊन माफी मागेन. एकाने लिहिलं होतं, संसार पाहण्याच्या नादात स्वतःसाठी जगायचं, हसायचं विसरून गेलो, यापुढे मनसोक्त हसत हसत जगणार. निवृत्त वडिलांनी लिहिलं होतं, माझ्या शिस्तीच्या वागण्यामुळे अनेकांना माझ्याबद्दल तक्रारी होत्या, उर्वरित आयुष्यात अशी तक्रार कोणाचीच येऊ देणार नाही. एका सासूने लिहिलं होतं, लेक आणि सुनेत मी थोडं डावं उजवं करत आले, आता लेकीसारखंच मी सुनेशी वागेन. अशा अनेकांनी त्यांची उर्वरित जीवनाची संकल्पचित्रे त्या फॉर्ममध्ये शब्दात मांडली होती. आणि मग डॉक्टर त्या रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये नेत आणि यशस्वीरित्या ऑपरेशन करून जीवदान मिळवून देत. नंतर काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवल्यावर डिस्चार्ज देताना त्या त्या रुग्णांनी भरून दिलेला तो उर्वरित आयुष्याबद्दलचा फॉर्म त्यांना परत देत आणि त्यांना सांगत, तुम्ही घरी जाल, नव्याने जीवन जगाल, तेव्हा तुम्ही राहून गेलेल्या ज्या ज्या गोष्टी लिहिल्या होत्या त्या प्रत्यक्षात आणल्यावर त्यासमोरच टिक मार्क करत चला आणि मग 6 महिन्यांनी तो फॉर्म घेऊन मला भेटायला या आणि सांगा त्यातल्या कशासारखं जीवन तुम्ही जगला आहात. मग डॉक्टरांच्या लक्षात आलं की सगळ्यांनी सगळं लिहिलं पण कुणाशीच भांडण वैर झालं नाही असं एकानेही एकदाही लिहिलेलं नाही. तरीही कोणीही असं लिहिलं नव्हतं की जर मी वाचलो तर मला अमुक व्यक्तीचा बदला घ्यायचा आहे, माझ्या त्या शत्रूला धडा शिकवायचा आहे आणि जमलंच तर त्याला पूर्ण बर्बाद करायचं आहे. असे कोणीही लिहिलं नव्हतं की मला अजून खूप पैसे कमवायचे आहेत, अजून मला श्रीमंत व्हायचं आहे, मोठं व्हायचं आहे, स्वतःला खूप खूप बिझी ठेवायचं आहे. आणि मग 6 महिन्यांनी भेटायला आलेल्या रुग्णांना डॉक्टर विचारत असत, ऑपरेशनपूर्वी जेव्हा तुम्ही कधी स्वस्थ होता तेव्हा असं आयुष्य का जगला नाहीत जे गेल्या 6 महिन्यात तुम्ही जगला आहात? तुम्हाला तसंच जगण्यासाठी कोणी अडवलं होतं का? यावर रुग्ण निरुत्तर होत असत. मात्र निघताना डॉक्टरांचे पाय धरून समाधानाने ते घरी जात असत, त्यांना धन्यवाद म्हणत असत. म्हणूनच मृत्यूची घंटी वाजल्यावरच आपण जागे होतो, हार्ट अटॅक आल्यावरच त्यातून वाचल्यावर निष्कारण थोडी धावपळ थांबवतो, जेवणा खाण्याची हेळसांड थांबवतो, शिस्तबद्ध आयुष्य जगतो. आज जरी हे सगळं वाचून झाल्यावर थोडेसे तुम्ही डोळे मिटून शांत चिंतन करा. हातात किती आयुष्य आहे हे कोणालाच माहीत नाही, पण निदान जितकं आहे ते कशा प्रकारे जगायचं ते मनाशी नियोजन करा आणि जमलंच तर ते सगळं खाली एका वहीत लिहून काढा. मस्तपैकी हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन नव्याने आयुष्याकडे पाहायला सुरुवात करा आणि स्वतःला आधी हेच सांगा की अजून कुठे उशीर झालाय, जब जागे तब सवेरा. यामुळे स्वतःला अजून उत्साह येईल आणि हे आपण करायलाच पाहिजे.
सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. खरं तर 15 वर्षांपूर्वी डॉक्टरांनी ही अशी चूक केली होती की त्यांनी ती जाहीरपणे मान्य देखील केलेली आहे. जेवणाकडे हेळसांड करून धावाधाव करत होतो, सगळं मनासारखं, प्रत्यक्षात आपलं अन्न हेच खरं. पण अचानक अटॅकापायी पुन्हा हॉस्पिटल ICU मध्ये दाखल व्हावं लागलं. त्यातून बाहेर आलो खरा, पण आत जातानाचा मी आणि बाहेर आल्यावरचा मी यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. जिथं 4 पायऱ्या चढायला डॉक्टरांनी बंदी घातली होती, तिथं चौथ्या मजल्यावरचं बिना लिफ्टचं घर ताबडतोब सोडून ग्राउंड फ्लोअरला दुसरं घर घ्या असं सांगितलं होतं. पण मी तिथं तेही काहीही न करता मस्त ठणठणीत जगतोय, गडकिल्ले चढून जातोय. योग्य आणि वेळेवर आहार, रोज स्वतःसाठी 1 तास मॉर्निंग वॉक, योगासने, रात्री झोपताना गार दूध, नो जागरण, बस या उपायांवरच आज मी आजारातून बाहेर आलो आहे आणि तेही एकही गोळी न खाता. म्हणून मला जी अक्कल घंटा वाजवून आल्यावर आली ती वेळ तुमच्यावर येऊ नये म्हणून हा सगळा अट्टहास आहे. जो प्राप्त है पर्याप्त है, जिसका मन व्यस्त है उसके पास समस्त है. म्हणूनच तुम्ही आहे त्यात आनंदी राहायला शिका. जास्तीची हाव करू नका. जास्तीची हाव कधीच कामाची नसते. होय माझ्या बाळा, आता तू काळजी करणे थांबव आणि चिंता करणं सोडून दे. तुझ्यासाठी प्रगतीचे असे मार्ग आता मी स्वतः उघडणार आहे. त्यात तू प्रवेश करताच तुझी प्रत्येक स्वप्न, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अरे बाळा, तू खूप काही असे दिवस काढलेस जे आम्ही स्वतः बघितले आहेत. पण आता ती तुझी धावपळ, ती तुझी तळमळ आता तू बंद कर आणि माझे नामस्मरण कर. तू शांत हो. आयुष्यात कायमस्वरूपी राहणारी ही अशी कोणतीच गोष्ट नसते. आनंद हा पैशात नसून आपल्या मानण्यात आहे. त्यामुळे तू प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी राहायला शिक. तू जर आनंदी राहिलास तर तुझं शरीर हे आनंदी आणि उत्साहाने भरून जाईल आणि आयुष्य तू आनंदाने जगू शकशील. तू फक्त परमेश्वराचे नामस्मरण कर, ध्यान कर आणि स्वतःसाठी वेळ दे. स्वतःसाठी तू जग. आजपर्यंत तू भरपूर दुसऱ्यांसाठी जगला आहेस, पण आता गरज आहे ती स्वतःसाठी जगण्याची. आणि ह्या डॉक्टरांच्या उदाहरणावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्यावर देखील जर का अशीच वेळ आली तर आपण कसे जगू. त्यापेक्षा भक्तांनो, ती वेळ येण्या अगोदरच आपण सर्वांनीच विचार करायला पाहिजे आणि उर्वरित आयुष्य कसं जगायचं, कसं घालवायचं हे आपलं आपणच ठरवायला पाहिजे.
समर्थांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. आयुष्यभर ती आपल्याला आनंदी, सुखी आणि समाधानी ठेवते. त्यामुळे सतत तुम्ही समर्थांचे नामस्मरण करा आणि ध्यान करा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे आणि माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. समर्थ म्हणतात, आता तुला तुझ्या कर्माचे नक्कीच फळ मिळणार आहे. म्हणूनच तू हे ठरव की तुझे कर्म वाईट आहेत की चांगले आहेत. कर्म चांगले असतील तर सर्व गोष्टी चांगल्याच तुला मिळू लागतील. तुला तुझ्या कर्माचे पूर्ण परिणाम मिळू लागेल. काळजी करू नकोस. यशाचा मार्ग अडथळ्यात नाही. तू आता हरणार नाहीस. म्हणूनच घाबरू नकोस. संयम ठेवून कार्य करत राहा. तू जे तुझ्यासाठी योग्य आहे तेच तू कर, ते मी तुला देऊन टाकेन. तुला कोणतेही नुकसान यापुढे होणार नाही आणि कोणतेही शत्रू तुला रडवणार नाहीत. म्हणूनच टीकेला घाबरू नका. टीकेला तुम्ही घाबरलात तर तुम्ही पुढे जाऊ शकणार नाहीत. म्हणूनच जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, जे लोक तुम्हाला टाळतात, त्यांच्याबद्दल तुम्ही जास्त विचार न करता समर्थांची भक्ती निस्वार्थ मनाने करा. समर्थ म्हणतात, मी आता नक्कीच तुझी प्रार्थना स्वीकारली आहे. थोडा धीर धर, कारण समर्थांची कृपा आता तुमच्यावर होणार आहे. आता तुम्हाला त्या गोष्टी मिळतील ज्या गोष्टींची तुम्ही कधीही अपेक्षा देखील केली नसेल. देव म्हणतो, अरे घाबरू नकोस. आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. मी पाहत आहे की तुझ्या आयुष्यात भरपूर दुःख येत आहेत, भरपूर अडचणी देखील येत आहेत, पण हा दैवी संदेश खास तुझ्यासाठी आहे. देव तुला सांगू इच्छितात की आता तुझ्यासाठी आनंदाचा वर्षाव होणार आहे. आता तू नक्कीच चांगल्या मार्गावर आहेस, पण त्या मार्गावर तुला पुढे नेण्याचे कार्य सद्गुरूच करतील, करत आहेत आणि करत राहणार. देव म्हणतो, समस्या आणि दुःख संपत आहेत. या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी तू कष्ट कर, प्रयत्न कर आणि स्वतःवर विश्वास ठेव. हे तुझे नशीब नक्कीच बदलू शकते. माझ्या प्रिय भक्ता, घाबरू नकोस, जास्त विचार करू नकोस. आता तू पुढे चालत राहा. तू खूप संघर्ष केलेला आहेस. मी पाहिलेला आहे की तू कठीण प्रसंगामध्ये कशा पद्धतीने सामना केला होतास. तू अजूनही आयुष्यात जे कार्य करत आहेस त्या प्रत्येक कार्यामध्ये तुला यश निश्चित स्वरूपात मिळेल. एक दिवस सर्व काही ठीक होईल. लक्षात ठेव, वेळ आली आहे जेव्हा तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घडेल. जीवनामध्ये जे लोक तुला त्रास देत होते ते त्रास देणार नाहीत. आश्चर्यकारकपणे तुझं आयुष्य बदलून जाईल. तुझं नशीब बदलताना तुला दिसून जाईल. एक दैवी शक्ती तुझ्या वाटेवर येत आहे. भक्तांनो, आपण एखादा व्यापार केला तर त्यामध्ये उत्पन्न हाच आपला खरा प्रत्यक्ष नफा असतो. त्याचप्रमाणे प्रपंचाचा नफा म्हणजेच आपण भगवंताकडे आपलं लक्ष किती लागलेलं आहे. देहासंबंधी बाप, मुलगा, नवरा बायको वगैरे म्हणून प्रत्येक कर्तव्य राहणार, पण मनुष्याचे खरे कर्तव्य म्हणजेच परमेश्वराचं होणं आहे. जिथे कर्तव्य जागृत आणि भगवंताचं स्मरण राहील तिथे समाधानाची प्राप्ती आहे. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सद्गुरू आपल्या प्रत्येकासोबतच आहेत, ते आपल्यासोबतच राहणार आहेत. म्हणूनच घाबरू नका, सद्गुरूवर विश्वास ठेवा, सगळं काही उत्तमच होईल. आपला हा प्रपंच, हे घर प्रत्यक्ष चालवत आहेत, म्हणूनच तुम्ही घाबरू नका. नेहमी समर्थांची निस्वार्थ मनाने भक्ती करा. हे कालचक्र आहे, इथे आपण जे कराल तेच आपल्याकडे परत येईल. एकदा गंगाला विचारण्यात आले की तुझ्या पाण्यात आंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, म्हणून त्यात पापांकुश आले. तो त्या पापांकुश आले की तू काय करतेस? गंगा म्हणाली, त्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकते. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार आहात तेच तुम्हाला परत मिळणार आहे. भगवंत जसा ठरवेल तसे राहण्याचे आपण प्रत्येकानेच प्रयत्न करावेत. समाधानी राहा आणि नेहमी म्हणत चला, ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.